आज आपण इथे पाहणार आहोत बटाट्याची कचोरी, एकदम टम्म फुगणारी आणि एकदम खुसखुशीत आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट आणि बनवायची एकदमच साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला ही कचोरी इथे बनवू शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे गोड दही बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी चवीपुरतं साखर घेत आहे आणि ही साखर इथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर तुम्ही इथे पिठी साखरचा पण वापर करू शकता. तर मी इथे पाव किलो दही घेतले आहे आणि चवीप्रमाणे साखर घेत आहे. तर ही दही आपण इथे एकदम बारीक करून घेणार आहोत या पद्धतीने. तर ही व्यवस्थित एकदम मऊसूत अशी इथे बारीक करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूत अशी आपली दही तयार झाली आहे, म्हणजे गोड दही तयार झाली आहे. तर झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवूया. तर आता आपण इथे गोड तिखट लाल चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक ग्लास पाणी, सुक्या लाल मिरच्या आणि चिंच घेतली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी गुळाची पावडर घेतली आहे. तर इथे मी 3 चम्मच गुळाची पावडर घेत आहे. तर हे व्यवस्थित आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि मस्त अशी याला एक उकळी येऊन द्यायचं आहे. तर चिंचेचं पाणी गरम होईपर्यंत आपण इथे पुदिन्याची तिखट चटणी बनवूया. तर मी इथे पुदिना घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे आपली चटणी इथे काळी पडत नाही आणि चटणीला एक वेगळी चव येते. त्यानंतर इथे अर्धा ग्लास पाणी घेतला आहे आणि हे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त पुदिनाची तिखट चटणी तयार झाली आहे आणि काळीसुद्धा नाही पडली आहे, कारण आपण इथे लिंबाचा वापर केला आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ही चटणी या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी हिरवी तिखट चटणी आपली तयार झाली आहे. तर फ्रीजमध्ये ठेवूया. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं चिंचेचं पाणी आपलं इथे उकळलं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि याला थंड करायला ठेवायचं आहे. चिंचेचं पाणी थंड होईपर्यंत आपण इथे पीठ मळायला घेऊया. तर पीठ मळण्यासाठी इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे एक चमचा ओवा घेतला आहे. या पद्धतीने ओवा मोडून घालायचा आहे पिठामध्ये. त्यानंतर इथे 3 चम्मच साजूक तूप घेतलं आहे. तुम्हाला हवे तर तूप तुम्ही इथे वितळून घेऊ शकता, म्हणजे गॅसवरती गरम करून. तर हे पीठ व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर किती गरज आहे तिथपर्यंतच इथे पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आपण इथे मळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मस्त व्यवस्थित मळून झालं आहे. तर याला आपण झाकून ठेवायचं आहे एक 15 मिनिटासाठी. हे पीठ इथे मुरून द्यायचं आहे, म्हणजे भिजून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं चिंचेचं पाणीसुद्धा मस्त थंड झालं आहे. तर मिक्सरमध्ये याला आपण बारीक वाटून घेऊया. तर इथे व्यवस्थित आपली चिंचेची चटणी मिक्सरमध्ये बारीक करून झाली आहे. तर एक भांड्यावरती चाळण ठेवायची आहे आणि या पद्धतीने चटणी काढून घ्यायची आहे. त्यानंतर चमच्याने व्यवस्थित ही चटणी या पद्धतीने घोळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपली चटणी इथे घोळून झाली आहे. तर काढून घेऊया.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे चवीप्रमाणे मिठाचा वापर करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त लाल तिखट आंबट चटणी आपली तयार झाली आहे. तर इथे मी 1 चम्मच बडीशेप, 1 चम्मच धनी घेत आहे, म्हणजे धनिया पूड घेत आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे काळे मिरे घेत आहे. तर हे व्यवस्थित इथे खलबत्त्यामध्ये आपण याची पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक नाही, जाडसर अशी याची इथे आपण पावडर बनवून घ्यायची आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त जाडसर अशी आपली पावडर इथे तयार झाली आहे. तर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये इथे 1 चम्मच तेल घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर हिंग घ्यायचे आहे. हिंग तडकल्यानंतर इथे जिरा घ्यायचा आहे. अर्धा चम्मच इथे मी जिरा घेत आहे. जिरा तडकल्यानंतर इथे 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जी आपण धनिया पूड, काळी मिरी, बडीशेपची पावडर बनवलेली ती मिक्स करायची आहे. त्यानंतर इथे मी बटाटे शिजून घेतले आहेत आणि व्यवस्थित साल काढून बारीक कट करून घेतले आहेत. ते मिक्स करायचे आहेत आणि व्यवस्थित चमच्याने फिरवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर इथे चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे आणि चवीप्रमाणे हळद घेतली आहे आणि चवीप्रमाणे गरम मसाला घेतला आहे. तर हे सर्व व्यवस्थित मसाले बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे अर्धा चमचा कस्तुरी मेथी घेतली आहे. तर इथे व्यवस्थित बटाटे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा लिंबू इथे पिळून घ्यायचा आहे. तर त्यानंतर या पद्धतीने बटाटा इथे बारीक करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि बटाटा या पद्धतीने इथे थंड करून घ्यायचा आहे. म्हणजे या पद्धतीने आपण बारीक करायचा आहे. बारीक करेपर्यंत इथे बटाटा आपला थंड होतो आणि इथे बटाटा आपला थंड झाला आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने थंड झाल्यानंतरनं. तर इथे बटाटा व्यवस्थित थंड झाला आहे. तर आपण इथे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे लाडू कसं बनवतो त्या पद्धतीने इथे छोटा लाडू बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर इथे सर्व याच पद्धतीने आपण बटाट्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर इथे व्यवस्थित सर्व लाडू तयार झाले आहे बटाट्याचे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे.
तर इथे आपलं पीठसुद्धा मस्त असं भिजलं आहे. तर याचा आपण इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हातानेच याची आपण या पद्धतीने पुरी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बटाट्याचं सारण भरायचं आहे आणि या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर याला मोदकचा आकार देऊन राहिलेलं पीठ काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला या पद्धतीने मोडून असं चपटं आकार द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त कचोरी आपली तयार झाली आहे. तर बाकीच्या सर्व कचोरी आपण याच पद्धतीने इथे बनवून घेतल्या आहे. आता तेल गरम झालंय की नाही पाहण्यासाठी इथे थोडंसं पीठ तेलामध्ये सोडायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तेलसुद्धा मस्त गरम झालं. तर इथे सर्वात आधी आपण एकच कचोरी या पद्धतीने तेलात सोडायची आहे, त्यानंतरच दुसरी कचोरी तेलात सोडायची आहे. म्हणजे आपलं तेल इथे व्यवस्थित गरम झालं आहे. तर ह्या कचोऱ्या आपण इथे बारीक गॅसवरतीच 5 मिनिटांसाठी व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर इथे 5 मिनिटं झाले आहे आणि मस्त टम्म फुगलेली कचोरी आपली तयार झाली आहे. तर ही कचोरी आपण इथे पेपरवरती काढून घ्यायची किंवा चाळणवरती काढून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित तेल नितळून जातं. तर बाकीच्या सर्व कचोरी आपण याच पद्धतीने इथे तळून घेणार आहोत. तर ही रेसिपी बनवायला अजिबात टाईम नाही लागला आहे. 1 तासाच्या आत आपली ही रेसिपी इथे तयार झाली आहे आणि खायला एकदमच चविष्ट लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चटण्यासुद्धा एकदमच चविष्ट झाल्या आहेत आणि मुलांनासुद्धा ही कचोरी फारच आवडली आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.